कारधा ते भिलेवाडा राज्यमार्गावर शितल पोल्ट्री फार्म समोर मोटरसायकलचा अपघात झाला. यात एक इसम जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या राज्यमार्गावरील कारधा ते भिलेवाडा दरम्यान शीतल पोल्ट्री फार्म समोर दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता दरम्यान परमानंद लक्ष्मण मेश्राम वय बावन्न वर्षे, राहणार रामकृष्ण वार्ड, भंडारा हे लाखनीवरून मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणपन्नास एन अडुसष्ट ब्याण्णवने भंडाराला येत असता शीतल पोल्ट्री फार्मसमोर त्यांच्या मोटरसायकलचा ताबा सुटल्याने ते मोटरसायकलसह रोडवर पडले. त्यात त्यांच्या हाताला आणि पायाला जबर दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. भिलेवाडाचे जिल्हा परिषद सदस्य विनोद बांते आणि कारधा येथील गावकरी यांनी घटनास्थळी धाव घेत त्यांच्या मदतीने अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.